नमस्कार. ज्ञानेशांचा संदेश ही सद्गुरू श्री वामनराव पै यांची हरिपाठावरली प्रवचनं आपण वाचत आहोत. आज आपण तेविसाव्या अभंगाला सुरुवात करतो आहोत. सात पाच तीन दशकांचा मेळा, एकतत्वी कळा दावी हरी, तैसे नवे नाम सर्व मार्गावरिष्ठ, येथे काही कष्ट न लागती. अजपा जपणे उलट प्राणाचा, तेथेही मनाचा निर्धारू असे, ज्ञानदिवा जिणे नामे विण व्यर्थ, रामकृष्णी पंथ क्रमियेला. अभंगाचा भावार्थ, सात म्हणजे योग मार्गाच्या सात पायऱ्या चढून समाधी साधणं, पाच म्हणजे पंचाग्नी साधनाचा तपोमार्ग, तीन म्हणजे स्थूल सूक्ष्म आणि कारण या तीन देहांचा निरास करून त्यांच्या पलीकडे असलेल्या आत्मतत्वाशी सामरस्य घेण्याचा व्यतिरेकाचा ज्ञानमार्ग, आणि दशकांचा मेळा म्हणजे पाच कर्मेंद्रिय पाच ज्ञानेंद्रिय मिळून दहा इंद्रियांच्या दमनाचा मार्ग. हे सर्व मार्ग जर यथासांग घडले तर ते हरीची एकतत्वी कळा दाखवतात. म्हणजे एकतत्व जो हरी, त्याची आपले एकपण न मोडता विश्वरूपाने अनेक होण्याची जी कळा किंवा कला म्हणजे लीला, त्या हरीच्या लीलेचा साक्षात्कार वर सांगितलेल्या मार्गाने गेले असता साधकाला होतो. परंतु हे मार्ग अत्यंत कष्टप्रद आहेत. इतकंच नव्हे तर ते यथासांग घडणेही कठीण आहेत. नाममार्ग मात्र तसा नाही, कारण साधकाला तिथे काहीच कष्ट नाहीत आणि शिवाय ते स्वयंभू आणि सांग असं साधन आहे. म्हणूनच हा सर्व मार्गांपेक्षा श्रेष्ठ वरिष्ठ असा पंथराज आहे. उलटसुलट प्राणाच्या गतीत म्हणजे श्वासोच्छ्वासात सोहमचा जो अजपाजप आहे त्या मार्गात सुद्धा मनाचा विलक्षण निर्धार असावा लागतो. परंतु नाममार्गात तसं नाही. तिथे नामाचा अखंड उच्चार करणं एवढंच अभिप्रेत आहे. म्हणून ज्ञानेश्वर महाराज सांगतात की नामाशिवाय सर्व जीवन व्यर्थ आहे असा आपला निश्चय असून आपण त्याच मार्गाचा म्हणजे पंथाचा अवलंब केला आहे. थोडक्यात स्पष्टीकरण. सात पाच तीन दशकांचा मेळा, एकतत्वी कळा दावी हरी. या अभंगात नाममार्ग आणि इतर मार्ग यांची तुलना करून नाम हाच श्रेष्ठ मार्ग आहे असा स्पष्ट अभिप्राय ज्ञानेश्वर महाराजांनी दिला आहे. योग मार्गात यम, नियम, आसन, प्राणायाम, प्रत्याहार, धारणा आणि ध्यान या सात पायऱ्या चढून योग समाधी साधायची असते. हा मार्ग इतका कष्टप्रद आहे की त्यात यश संपादन करणारा महाभाग विरळाच. या मार्गातली यम ही पायरी चढता चढताच आयुष्य संपायची वेळ येते आणि साक्षात यम म्हणजे मृत्यू दारात उभा राहतो. प्रापंचिक मनुष्याने तर या मार्गाला चुकून सुद्धा जाऊ नये, कारण योगाभ्यासातील कष्ट करून सुद्धा तो यथासांग घडणं हे प्रापंचिकाला केवळ अशक्यच होय आणि त्याला या मार्गात यश मिळण्याऐवजी नाश मात्र अचूक मिळायचा.
म्हणूनच ज्ञानेश्वर महाराज ज्ञानेश्वरीत सांगतात, वाचुनी योगाचे निबळे अधिक काही मिळे, ऐसे नाही आगळे कष्टची तया. म्हणून योगाची या वाटा जे निघाले गा सुभटा, तया दुःखाचाची शेल वाटा भागा आला. दुसरा मार्ग पाच म्हणजे पंचाग्नी साधनांचा किंवा त्यासारखे तपाचे मार्ग. हा मार्ग इतका खडतर आहे की साधक शेवटपर्यंत त्यात टिकूच शकत नाही. तिसरा मार्ग म्हणजे तीन देहांचा विचाराने निरास करून त्यांच्या पलीकडे असलेल्या आत्मतत्वाशी एकरूप होण्याचा व्यतिरेकाचा ज्ञानमार्ग. केवळ दृढ विचाराने तीन देहाचा निरास करणं ही गोष्ट वाटते तितकी सोपी नाही. विचाराने तीन देहाचा साधकाने निरास करणं म्हणजे मी स्थूल देह किंवा सूक्ष्म देह अगर कारण देह नसून त्यांचा साक्षी केवळ आत्मा आहे, ब्रह्म आहे असा दृढ निश्चय करणं. परंतु विचार आणि आचार या दोन ध्रुवांइतकं अंतर आहे. साधकाने मी देह नसून ब्रह्म आहे असा कितीही विचार केला तरी प्रत्यक्ष आचाराचा प्रश्न येतो त्यावेळेला विचार विचाराच्याच ठिकाणी राहतो आणि मी ब्रह्म आहे म्हणणाऱ्या साधकाच्या पदरात ब्रह्मघोटाळा मात्र पडतो. म्हणूनच स्वतःला ज्ञानी समजणारे लोक मी देह नाही, देहाशी माझा संबंध नाही, देहाकडून घडणाऱ्या कर्माला मी नसून प्रकृती जबाबदार आहे असे म्हणत स्त्री मोहाला, संपत्ती मोहाला, विषय मोहाला बळी पडलेले आढळतात. चौथा मार्ग दशकांचा मेळा. पाच कर्मेंद्रिय आणि पाच ज्ञानेंद्रिय यांचा मेळा म्हणजे इंद्रिय दमनाचा मार्ग. विषयासक्त असलेल्या इंद्रियांचे बळेच दमन करण्यात काय मरणप्राय दुःख आहे याची कल्पनाही सर्वसाधारण मनुष्याला येणं कठीण आहे. पाचवा मार्ग म्हणजे अजपाजप उलट प्राणाचा. उलटसुलट प्राणांची गती होत असता किंवा श्वासोश्वास चालू असताना सोहम असा जो नाद निघतो त्यावर अनुसंधान ठेवणं याला अजपाजप म्हणतात. परंतु यात मनाचा दृढ निर्धार असल्याशिवाय साधकाला यश मिळत नाही. तात्पर्य भगवत प्राप्तीचं म्हणजेच आपलं एकपण न मोडता अनेक होण्याची, एकतत्व जो हरी त्याची कळा किंवा कला म्हणजे लीला दाखवणारी, तिचा साक्षात्कार घडवून आणणारी जी अनेक साधनं आहेत, जे मार्ग आहेत, ते सर्व साधकाला अत्यंत कष्ट देणारे आहेत. आणि इतके कष्ट करूनही ते जर यथासांग घडले नाहीत तर साधकाला यश मिळत नाही. परंतु नाममार्ग तसा नाही. या मार्गात कष्ट नाहीत आणि शिवाय नामजप कसाही, कुठेही, केव्हाही जरी केला तरी तो फळतो. म्हणून नाम हा राजमार्ग आहे. राजमार्ग नामरूप तेणे पाविजे चिद्रूप.
ज्ञानेश्वर महाराजही सांगतात, नाममार्ग हा सर्व मार्गात श्रेष्ठ वरिष्ठ आहे. तैसे नव्हे नाम सर्व मार्गा वरिष्ठ, तेथे काही कष्ट न लागती. शेवटच्या चरणात ते सांगतात, ज्ञानदेवा जिणे नामे विण व्यर्थ, रामकृष्णी पंथ क्रमियला. या चरणात ज्ञानेश्वर महाराजांनी नामाविषयीचा त्यांचा जिव्हाळा व्यक्त केला आहे. ते सांगतात की भगवन नामाचं सर्वांगीण महत्त्व आणि महात्म्य ओळखल्यानंतर नामाशिवाय जगणं व्यर्थ आहे असा आपला निश्चय झाला आणि म्हणून रामकृष्ण नामाचा, भगवन नामाचा राजमार्ग किंवा पंथराज आपण स्वीकारला. इतरांनाही ते तोच उपदेश करतात, हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. अभंग चोवीसावा. जपतप कर्म क्रियानेम धर्म, सर्वाघटी राम भावशुद्ध, न सोडी हा भावो टाकीरे संदेहो, रामकृष्णी टाहो नित्य फोडी. जातवित गोत कुळशील मात, भजका त्वरित भावनायुक्त, ज्ञानदेवा ध्यानी रामकृष्ण मनी, वैकुंठ भुवनी घर केले. अभंगाचा भावार्थ, जप तप कर्म क्रिया नेम धर्म आदी उपासनेचे जे अनेक प्रकार आहेत त्यांचा अंतिम हेतू साधकाच्या ठिकाणी सर्वाघटी राम या शुद्ध भावाचा आविर्भाव होण्यासाठीच आहे. म्हणून उपासना चालू असताना हा शुद्ध भाव बुद्धीतून सोडू नकोस, या भावाचा विसर पडू देऊ नकोस आणि त्यांच्या सत्यत्वासंबंधी अंतःकरणात काही संदेह असेल तर त्याचा त्याग करून त्या शुद्ध भावाचा जीवनात साक्षात्कार होण्यासाठी रामकृष्णाचा प्रभूचा टाहो फोडून नित्य धावा कर. त्याची अत्यंत कळकळीने नित्य प्रार्थना कर. त्यासाठी जात वित्त गोत्र कुळ शीळ वगैरे विषयी तू चिंता न करता शुद्ध भावाने युक्त होऊन प्रभूचं त्वरित भजन कर. ज्ञानेश्वर महाराज सांगतात, भगवंत माझ्या ध्यानी मनी सतत असल्यामुळे वैकुंठाने म्हणजे भगवंताने भूलोकी येऊन वस्ती केली. थोडक्यात स्पष्टीकरण. जप तप कर्म क्रियानेम धर्म सर्वाघटी राम भावशुद्ध. उपासना करणारे लोक या जगात पुष्कळ आहेत. कोणी जप करतो तर कोणी तप करतो, कोणी कर्मनिष्ठ असतो तर कोणी धर्मनिष्ठ असतो, कोणी योग करतो तर कोणी याग करतो, कोणी पूजा करतो तर कोणी अर्चा करतो, कोणी पारायण करतो तर कोणी सत्यनारायण करतो. नाना प्रकारच्या उपासना करणाऱ्या या लोकांना उपासनेचे मुख्य वर्म कशात आहे हेच समजत नाही. त्याचा परिणाम असा होतो की कष्ट पदरात पडतात पण फळ मात्र मिळत नाही. एका बाजूला उपासना करायची आणि दुसऱ्या बाजूला इतरांशी तंटे बखेडे करायचे, हेवा दावा करायचा, त्यांचा द्वेष मत्सर करायचा आणि संधी सापडली तर दुसऱ्याचं नुकसान करून स्वतःची तुंबडी भरायची, असे प्रकार सर्वत्र आढळतात.
ही खरी उपासना नव्हे. अशी उपासना करणं म्हणजे एका बाजूने मेहनत करून धागा गुंडाळायचा आणि दुसऱ्या बाजूने गुंडाळलेला धागा आपणच सोडून टाकायचा, तशातलाच हा प्रकार होय. तात्पर्य, उपासनेचं वर्म समजून उपासना केली पाहिजे. या अभंगात ज्ञानेश्वर महाराजांनी सर्व उपासनेचं वर्म सांगितलं आहे. योग, याग, जप, तप, कर्मधर्म वगैरे नाना प्रकारच्या उपासना या कशासाठी करायच्या? ज्ञानेश्वर महाराज सांगतात, सर्वाघटी राम या शुद्ध भावाचा अंतःकरणात आविर्भाव होण्यासाठीच होय. ईश्वर साक्षात्कार हेच उपासनेचं फळ होय. प्रत्यक्ष भगवंतच जगरूपाने, विविध वेशाने, अनंत प्रकाराने आकाराला आलेला आहे असं प्रत्यक्ष दर्शन होणं, अनुभव येणं यालाच ईश्वर साक्षात्कार असं म्हणतात. तुकाराम महाराजांनी नित्य नामस्मरणाचा अट्टहासाने अभ्यास केला आणि हा अभ्यास चालू असताना प्रभूची प्रार्थना केली की ऐसे भाग्य कही लाहता होईन, अवघे देखे जन ब्रह्मरूप, मग तया सुखा अंत नाही पार, आनंदे सागर हेलावती. किंवा नर नारी बाळे अवघा नारायण, ऐसे माझे मन करी देवा. जग ब्रह्मरूप आहे, नर नारी बाळे नारायण रूप आहेत. हे तुकाराम महाराजांना माहीत होतं, समजत होतं, कळत होतं, पण त्याचा त्यांना साक्षात्कार म्हणजे प्रत्यक्ष अनुभव आला नव्हता. तो अनुभव यावा, असा साक्षात्कार घडावा म्हणूनच तुकाराम महाराज देवाची सारखी प्रार्थना करत होते आणि ही प्रार्थना फळावी म्हणून अखंड नामस्मरणाचा अट्टहासाने अभ्यास करत होते. कळकळीने केलेल्या प्रार्थनेला आणि अभ्यासाला भगवत कृपेने यश आलं आणि तुकाराम महाराज साक्षात्काराच्या स्वानुभवाच्या भूमिकेवरून सांगू लागले, जेथे देखे तेथे तुझीच पाऊले, त्रिभुवन संचले विठ्ठला गा. त्यांना सर्वत्र भगवंत भरून राहिलेला आहे असं प्रत्यक्ष दिसू लागले. तात्पर्य, सर्वाघटी राम या शुद्ध भावाच्या अनुसंधानात उपासना घडली पाहिजे, तरच सर्वाघटी राम या भावाचा प्रत्यक्ष अनुभव येईल. जगी विठ्ठल रुक्मिणी हेची अखंड स्मराध्यानी असा उपदेश जनाबाईने एका ठिकाणी केला आहे. पुढे ज्ञानेश्वर महाराज सांगतात, न सोडी हा भावो टाकी रे संदेहो, रामकृष्णी टाहो नित्यफोडी. ईश्वर सर्वत्र आहे, सर्व भूतमात्रात तो वास करतो. या गोष्टीवर सर्वसाधारण माणसाचा विश्वास बसणं कठीणच आहे, कारण स्थूल ज्ञानेंद्रियाच्या द्वारे जेवढं प्रचितीला येतं तेवढंच खरं असं म्हणणाऱ्या स्थूल दृष्टीच्या लोकांना सूक्ष्म चैतन्यरूप जगाचं दर्शन व्हावं कसं? स्थूल दृष्टीच्या माणसाला पाणी जसं दिसतं त्याच्यापेक्षा सूक्ष्मदर्शक यंत्राच्या म्हणजे मायक्रोस्कोपच्या साहाय्याने जो पाणी पाहतो त्याला ते अगदी वेगळं दिसतं. साध्या डोळ्यांना पाण्यात एकही जंतू दिसत नाही. याच्या उलट सूक्ष्म अतिसूक्ष्मदर्शक यंत्राच्या साहाय्याने तेच पाणी पाहिलं तर तिथे जंतू वाचून दुसरं काहीच दिसत नाही. तात्पर्य, स्थूल दृष्टीच्या माणसाला जो पदार्थ पाणी म्हणून दिसतो तोच पदार्थ सूक्ष्मदृष्टीच्या माणसाला जंतू म्हणून प्रतीत होतो. म्हणजे या पदार्थाचं तात्विकतेनं वर्णन करायचं झालं तर असं सांगता येईल की हा पदार्थ दिसायला पाणी पण असायला जंतू होय. संत नेमकं तेच सांगतात. स्थूल दृष्टीच्या माणसाला जग जसं दिसतं तसं ते संतांच्या सूक्ष्म म्हणजे दिव्य दृष्टीला दिसत नाही. सूक्ष्मदर्शक यंत्राच्या साहाय्याने स्थूल दृष्टीच्या माणसाला जशी सूक्ष्मदृष्टी मिळते त्याप्रमाणे उपासनेच्या द्वारे साधकाला दिव्य दृष्टी प्राप्त होते. या दिव्य दृष्टीला जग हे जग न दिसता जगदीश दिसतं. दिसायला विश्व पण असायला विश्वंभर, दिसायला जन पण असायला जनार्दन, दिसायला भूत पण असायला भगवंत असा त्यांचा अमृतानुभव असतो. म्हणून ज्ञानेश्वर महाराज सांगतात की सर्वाघटी राम ही दृष्टी तुला आज प्राप्त झालेली नसली तरी ते एक त्रिकालाबाधित अंतिम सत्य आहे. याविषयी तू मनात संदेह न ठेवता त्या सत्याच्या, त्या शुद्ध भावाच्या अनुस्मरणात तू आपली उपासना चालू ठेव. म्हणजे अभ्यासाने आणि प्रार्थनेने भगवत कृपा होऊन त्या सत्याचा तुला साक्षात्कार होईल. तिसऱ्या चरणात ज्ञानेश्वर महाराज सांगतात, जातवित गोत कुळशीळ मात भजका त्वरित भावनायुक्त. उपासनेचे जे अनेक मार्ग आहेत त्यात भजन म्हणजे नामस्मरण हे सर्वात श्रेष्ठ आणि सुलभ असल्यामुळे संतांनी जगाला याच मार्गाचा उपदेश केला आहे. तुका म्हणे जेथे भजनाची प्रमाण, या शब्दात तुकाराम महाराजांनी भजन हेच आम्हाला प्रमाण आहे, बाकी सर्व आमच्या दृष्टीने व्यर्थ आहे असं स्पष्ट शब्दात सांगितलं आहे. ज्ञानेश्वर महाराज सांगतात, तू तुझ्या भजनाचा मार्ग धर, शुद्ध भावाने युक्त होऊन त्वरित म्हणजे विलंब न करता यापुढे तरी आपलं आयुष्य भजन नामस्मरणाच्या मार्गाला लाव. आता तरी पुढे हाची उपदेश नका करू नाश आयुष्याचा. हा मार्ग इतका गोड आहे की तो तुझी जात पाहत नाही, तुझ्याजवळ किती वित्त आहे याची विचारपूस करत नाही, तुझं गोत्र काय याची चिंता करत नाही, तुझं कुळ आणि शीळ उच्च की नीच याविषयी पर्वा करत नाही. तू जसा असशील तिथून वर काढायचा, तुझा उद्धार करायचा, तुला बंधमुक्त करायचा आणि तुला अंतर्बाह्य सुखी करायचं, हेच या नामदेवतेचं ब्रीद आहे. म्हणून आपल्या जातीपातीचा, कुळशिळाचा, वित्त गोत्राचा किंचितही विचार न करता, चिंता न करता तू वर सांगितलेल्या शुद्ध भावाने युक्त होऊन भजन मार्गाचा त्वरित अवलंब कर. शेवटच्या चरणात ज्ञानेश्वर महाराज सांगतात, ज्ञानदेवा ध्यानी रामकृष्ण मनी वैकुंठ भुवनी घर केले. शुद्ध भावाने युक्त अशा भजनाचा, नामस्मरणाचा सतत अभ्यास केल्याने म्हणजे ध्यानी मनी रामकृष्ण अशी अवस्था झाल्यामुळे साधकाला जी अद्भुत प्राप्ती होते त्याचं वर्णन या चरणात ज्ञानेश्वर महाराजांनी केलं आहे. ते म्हणजे वैकुंठ भुवनी घर केले, म्हणजे वैकुंठाने भगवंताने भुवनी म्हणजे भूलोकी घर केलं, वस्ती केली. याचा भावार्थ पाहू. वैकुंठ हे लोकाचं नाव आहे, त्याचप्रमाणे ते देवाचंही नाव आहे. भगवंताची जी अनेक नावं आहेत त्यापैकी वैकुंठ हे एक त्याचं नाव आहे.
त्याचप्रमाणे विष्णू ज्या लोकात राहतो त्याला वैकुंठ असं म्हणतात. या चरणातला वैकुंठ हा शब्द दोन्ही अर्थाने वापरला आहे. आता भुवनी म्हणजे काय ते पाहू. भुवनी म्हणजे भूलोकी, भूलोक, स्वर्गलोक, कैलास आणि वैकुंठ असे चार लोक आहेत. ब्रह्मांडी ते पिंडी आणि पिंडी ते ब्रह्मांडी या सिद्धांताप्रमाणे ते चारही लोक आपल्यातच आहेत. स्थूल देह हा भूलोक, सूक्ष्मदेह हा स्वर्गलोक, कारणदेह हा कैलास आणि तीनही देहांच्या पलीकडे जे स्वस्वरूप ते वैकुंठ होय. अखंड आनंद परमानंद म्हणजे गोविंद किंवा वैकुंठ. हा वैकुंठ लोकात म्हणजे स्वरूपी हृदयाच्या क्षीरसागरात नित्य वास करतो. पण या ठिकाणी तो जीवाला अव्यक्त असतो आणि आनंद हृदयात जवळ असून सुद्धा त्याचा त्याला भोग मिळत नाही. परंतु दिव्य नामाच्या उच्चाराने हृदयाच्या क्षीरसागरात ज्या दिव्य लहरी निर्माण होतात त्यांच्या प्रभावाने तिथे अमृत मंथन होतं आणि त्या मंथनाच्या प्रक्रियेने क्षीरसागरात घोरत असलेला परमात्मा म्हणजे परमानंद गोविंद वैकुंठ जागृत होतो. परेच्या पलीकडच्या प्रांतातून साधकाच्या अंतःकरणात उतरतो, इंद्रियात पसरतो आणि देहाला व्यापून टाकतो. याचाच अर्थ असा की श्रीहरी परमात्मा नामाच्या प्रेमाने वैकुंठ लोकातून भूलोक येऊन राहिला. वैकुंठ भुवनी घर केले. संतांनी हा अनुभव खालीलप्रमाणे व्यक्त केला आहे. वैकुंठचा देव आणू या कीर्तने, विठ्ठल गावनी नाचुरंगी. कीर्तन चांग कीर्तन चांग होय अंग हरिरूप. गोविंद गोविंद मना लागली या छंद, मग गोविंद ते काया छेद नाही देवातया. ब्राह्मीभूत काया होतसे कीर्तनी, भाग्य तरी ऋणी देवायसा. ध्यानी ध्याता पंढरी राया, मनासहित पालटे काया. एक बोल सुस्पष्ट बोलावा, वाचे हरी हरी म्हणावा. संत समागमो धरावा, तेणे ब्रह्मानंदू होय आघवा. आला शीतळ शांतीचा वारा, तेणे सुख झाले या शरीरा. हाच अनुभव ज्ञानेश्वर महाराज स्वतःच्या शब्दात सांगतात. वैकुंठ भुवनी घर केले. ज्या नामाच्या प्रभावाने श्रीहरी वैकुंठातून भूलोकी अवतीर्ण होतो ते नाम कंठात धारण करून सर्वांनी आपला उद्धार करून घ्यावा. या तळमळीने ज्ञानेश्वर महाराज सकळिकांना उपदेशितात, हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. अभंग पंचवीसावा. जाणीव नेणीव भगवंती नाही, हरी उच्चारणी पाही मोक्ष सदा. नारायण हरी उच्चार नामाचा, तेथे कलिकाळाचा रिघ नाही. तेथील प्रमाण नेणवे वेदासी, ते जीवजंतुसी केवी कळे. ज्ञानदेवा फळ नारायण पाठ, सर्वत्र वैकुंठ केले असे. अभंगाचा भावार्थ, हरी उच्चारणी म्हणजे हरिनामाचं संकीर्तन करत असता साधक ते जाणीवपूर्वक करतो की नेणीवपूर्वक करतो याची चिकित्सा भगवंताच्या ठिकाणी नाही.
केवळ नामाचा सतत उच्चार केल्यामुळे भगवत कृपा होऊन साधकाला मोक्ष प्राप्त होतो. नामाचा उच्चार करणाऱ्या साधकाच्या जीवनात कलिकाळ शिरकाव करू शकत नाही. अशा या अलौकिक नामाचा महिमा काय आहे, त्याचं प्रमाण काय आहे, हे प्रत्यक्ष वेदसुद्धा संपूर्णपणे जाणू शकत नाहीत. मग इतर सामान्य स्थूल बुद्धीच्या लोकांना नाम महिमा कसा कळेल? ज्ञानेश्वर महाराज सांगतात, नारायण नामाचा नित्यपाठ केल्यामुळे माझी दृष्टी उजळली आणि त्या दृष्टीला सर्व जग हे वैकुंठ स्वरूप आहे असं दिसू लागलं. थोडक्यात स्पष्टीकरण, जाणीव नेणीव भगवंती नाही, हरी उच्चारणी पाही मोक्ष सदा. भगवन नामाचा एक विशेष असा आहे की ते कसंही जरी घेतलं तरी फळतं. नामाची या बळे कैवल्य साधन, उगेची निधान हाता चढे. हे वैशिष्ट्य इतर साधनात नाही. इतर साधनं काळजीपूर्वकच करावी लागतात आणि त्यात चूक झाली तर साधकाचं अनहित होतं किंवा त्याला फळ मिळत नाही. रागज्ञान घात चुकता होय वेळ, नाम सर्व काळ शुभदायक. हे संतवचन या संदर्भात लक्षात ठेवण्यासारखं आहे. नामाचं तसं नाही. साधक नाम जाणीवपूर्वक घेतो की नेणीवपूर्वक घेतो, ज्ञानपूर्वक घेतो की अज्ञानपूर्वक घेतो, आवडीने घेतो की नावडीने घेतो, हा प्रश्न नामाच्या ठिकाणी नाही आणि भगवंती सुद्धा नाही. नाम घेतलं की राम फळ हे मिळायचंच. याचं कारण नामात असणारं त्याचं वस्तू सामर्थ्य हेच होय. लक्ष असो की नसो, आवडीने किंवा नावडीने, जाणीवपूर्वक किंवा नेणीवपूर्वक हात पाण्यात घातला तर तो भिजायचाच, विस्तवावर पाय ठेवला तर तो भाजायचाच. त्याप्रमाणे नाम कसंही घेतलं तरी मोक्षाचं फळ हे देणारच. विदर्भातले श्रेष्ठ साधू श्री गुलाबराव महाराज म्हणतात, अमृत अवचट मुखी पडले तरी काय म्हणावे मरण न चुकले, तैसे अवचट हरिनाम वदनी आले तरी होय दहन महादोषा. वस्तुशक्तीच्या ठाई श्रद्धेची अपेक्षा नाही, नामवस्तुतंत्र लवलाही वचन सिद्ध. याचं दुसरं कारण असं की नाम घेणारा जरी अज्ञ असला तरी नाम ऐकणारा राम सुज्ञ आहे. नाम घेणारा जरी अल्पज्ञ असला तरी नाम ऐकणारा राम सर्वज्ञ आहे. नाम घेणारा जरी एकदेशी असला तरी नाम ऐकणारा राम सर्वव्यापी आहे. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट अशी की हा भगवंत नामात सूक्ष्म रूपाने वास करून असतो. तुका म्हणे नाम चैतन्य निजधाम. म्हणूनच नामाचा उच्चार केल्याबरोबर नामधारकाकडे सुज्ञ, सर्वज्ञ, सर्वव्यापी आणि सर्व शक्तिमान अशा भगवंताचं लक्ष वेधलं जातं. नामाच्या अखंड स्मरणाने त्याची कृपादृष्टी साधकाकडे वळते आणि नामधारकाला भगवत कृपेने मोक्ष तर मिळतोच, पण त्याच्या जीवनात प्रभू प्रकट होऊन त्याचा आधिभौतिक, आधिदैविक आणि आध्यात्मिक योगक्षेम स्वतः वाहतो. भगवंताला स्वतःचं नाम प्रिय आहे, त्याचप्रमाणे त्याला आपल्या नामाचा अभिमानही आहे. तुका म्हणे हा तो नामेची संतोषी, वसे नामापाशी आपुलिया. तुका म्हणे वासी नामाचा अभिमान, जाईल शरण त्यासी तारी.
महाराज सांगतात, ज्ञानदेवा फळ नारायण पाठ सर्वत्र वैकुंठ केले असे. ज्या नामाने हे दिव्य फळ मिळतं ते नाम सर्वांनी कंठात धारण करावं. म्हणून ज्ञानेश्वर महाराज सर्वांना उपदेश करतात, हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. आज इथेच थांबू. हरिओम तत्सत.